त्याच्या अगोदर
महोदय, विरोधी पक्षाचा आणि सत्ताधारी पक्षाचा दोनशे साठ अन्वये प्रस्तावावरती बोलत असताना तसं महसूल राईट टू रिप्लायमध्ये
राईट टू रिप्लाय. हा.
एकंदरीत महसूल विभागाच्या बाबतीमध्ये तसं काही अधिक सूचना, मला वाटतं विरोधी पक्षाने ते कन्फ्यूज झाले, पाच खाती असल्यामुळे कुठला करता रिप्लाय. महसूल खात्यांच्या बाबतीमध्ये अध्यक्षमध्ये काही सूचनाही आलेल्या आहेत आणि काही महत्त्वाच्या चर्चा देखील झालेल्या आहेत. त्याच्यामधील प्रामुख्याने मुंबईसारख्या शहरामध्ये असलेले कोळीवाडे आणि या कोळीवाड्यांच्या कोळीवाड्यांच्या बाबतीमध्ये इथे विषय मांडला गेला आणि त्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना नक्कीच मी माहिती देऊ इच्छितो की ह्या मुंबई शहरामध्ये आणि उपनगरामध्ये आपल्याला कल्पना आहे की जवळपास एक्केचाळीस कोळीवाडे आहेत. सर्वेक्षणाचं काम सध्या चालू आहे आणि या एक्केचाळीस कोळीवाड्यांपैकी एकतीस कोळीवाड्यांमध्ये आपण हे सर्वेक्षण आपण पूर्ण केलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये गेल्या दोन हजार बारापासून खऱ्या अर्थाने अनेक समित्या ह्याच्यामध्ये स्थापन झाल्या आणि दोन हजार वीस अकरा दोन हजार बाराला पहिल्यांदा सहा सदस्य समिती गठीत करण्यात आली होती. त्यानंतर अनेक सर्वेक्षण झाली, परंतु मुख्य हेतू कोळीवाड्यांच्या बाबतीमध्ये सर्वेक्षण करणं, नक्की कोळीवाडे किती आहेत, नक्की कोळी समाज बांधव त्या वस्तीमध्ये किती राहत आहेत, त्यांचा आर्थिक सर्वे करणं, अशा जबाबदाऱ्या आपण त्यांच्यावरती दिल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये मुंबई शहरामध्ये बारापैकी आठचा आपण सीमांकन जवळपास आपण निश्चित केलेला आहे आणि सीमांकन न झालेले कोळीवाडे चार आहेत, त्याची नावं मी देखील आपल्याला सांगेन. गिरगाव चौपाटी आणि वरळी लोटस, माझगाव आणि बाबुलनाथ इथे दोन हजार एकवीस ही थळ स्थळ पाहणी आहे आणि त्या अनुसरून तिथे कुठल्याही पद्धतीचे तिथे कोळी समाजाची कुठलीही वस्ती नाही आहे असं त्याच्यामध्ये फायंडिंगमध्ये आलेलं आहे. आणि सर्वेक्षण पूर्ण करत असताना एक बैठक अध्यक्ष महोदय अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली सात ऑक्टोबरला दोन हजार चोवीसला एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय देखील घेतले गेले, ते देखील मी आवर्जून सांगू इच्छितोय. खास करून मिळकती संदर्भात ज्या काही अडचणी येतात त्याचा समस्या सोडवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे देखील प्रस्ताव आपण सादर केलेला आहे. त्याच्यामुळे बैठकीमध्ये जे महत्त्वाचे जे जे निर्णय घेतले गेले ते म्हणजे कोळी लोकांची नेमकी संख्या किती आहे हे पहिल्यांदा आपण निश्चित करणे आणि त्याची जबाबदारी आपण आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका जिल्हाधिकारी यांच्यावरती आपण त्याची जबाबदारी आपण दिलेली आहे. आणि दुसरा विषय स्थळ पाहणी करून म्हणजे जागेवर मूळ कोळी लोकांची आणि कोळी असल्याबाबत त्या संदर्भात जागेवरील परिस्थिती किंवा जी काय कागदपत्रे जी काय उपलब्धता होते त्याचं देखील डेटा आपल्याला तयार करायचा आहे, ती देखील जबाबदारी आपण आयुक्त मुंबई महानगरपालिकेच्या याच्यावरती आपण निश्चित केलेली आहे. त्यानंतर सार्वजनिक प्राधिकरणाच्या क्षेत्रामधील असलेली सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी कोळी समाजाची तिथे रोख आहे तिथे सर्वेक्षण करा, म्हणजे क्षेत्र निश्चित करायचं आहे. ते क्षेत्र निश्चित करण्याची देखील आपण एम सी मुंबई महानगरपालिकेने आपण ती जबाबदारी निश्चित करून दिलेली आहे. एकंदरीत स्थळ निरीक्षण करणे आणि त्यानंतर त्यांचं निरीक्षण केल्यानंतर त्याचे जे काही अहवाल येतील त्या बाबतीमध्ये आपण जे काही कमिटी सादर केली त्याचे हे सगळे सर्वेज हे पूर्ण करण्याचे निर्देश हे आपण दिलेले आहेत. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचे देखील निर्देश आहेत या बाबतीमध्ये सर्वेक्षण अगोदर पूर्ण होणं गरजेचं आहे, कारण मुळात ह्यांना आपली जे काही कोळी वस्त्या आहेत त्या कोळीवाड्यांचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी त्यांच्या एकंदरीत संख्या एक तर क्षेत्र निश्चित करणे आणि त्यानंतर त्यांचे कोळी समाजाचे लोक नक्की किती राहत आहेत ह्याचे देखील ऑन रेकॉर्ड ते येणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हा सर्वे येत्या काही दिवसात ह्याच्या सगळ्या ज्या अहवाल आहेत त्या आपल्या शासनाने प्राप्त होतील, त्या अनुसरून तिथे ही कारवाई केली जाईल. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी दरेकर यांनी आपला कल्पना आहे की ई फेरफार आणि संगणकीय सातबारे एक अतिशय चांगला उपक्रम हा सरकारतर्फे राबवला जातोय आणि आपल्या राज्यामध्ये असलेले मला सांगायला आनंद होतोय सगळे सातबारे हे आपण कम्प्युटराईज आता आपण केलेले आहेत. ती संख्या जवळपास दोन लाख बासष्ट हजार सातबारे आपण आता हे कम्प्युटराईज केलेले आहेत. आणि जेवढी आपली महसुली गावं आहेत शंभर टक्के महसुली गावांमध्ये आता आपण फेरफार देण्याचं आपण आता काम करतोय. आणि विशेषतः मी सांगेन म्हणजे सातबाराच्या बाबतीमध्ये आपण आजपर्यंत जवळपास नऊ लाख बारा हजार नऊ कोटी बारा लाखच्या दरम्यान आपण सातबारांचं वाटप आपण ऑनलाईन पद्धतीने आपण केलेलं आहे. आणि त्यानंतर फेरफाराचे आपण जे नमुने दिले ते जवळपास बेचाळीस लाख चौतीस हजार नमुने आपण आपण हे ऑनलाईन पद्धतीने आपण दिलेले आहेत. म्हणजे जे काही शेतकऱ्यांची हेळसांडणं व्हायची ते आपण आणि सर्वसामान्य हेळसांडणं व्हायची ते देखील आपण थांबवली आहे. आणि विशेषतः आपण याच्यामध्ये जवळपास एकशे दहा शासनाचे असे विभाग आहेत जे आपण डेटा शेअरिंग वेब पोर्टलवरती सर्व्हिससुद्धा आपण यांना इंटिग्रेटेड आपण केलेलं आहे आणि त्याचा देखील फायदा नक्कीच विविध बाबतीत आपल्याला होताना पाहायला मिळतोय. आणि जवळपास आपला कल्पना आहे की चव्वेचाळीस हजार गावांमध्ये म्हणजे अगदी गावामधल्या कुठल्याही सातबाराची माहिती आता आपण ऑनलाईन काढून घेऊ शकतो. तर अतिशय चांगली सुविधा ही आपल्या सरकारमार्फत आम्ही तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. अजून एक विषय चर्चेला जो आला होता तो म्हणजे मानवी अभिहस्तांतरणाच्या बाबतीत स्टॅम्प ड्युटीचा विषय होता, ह्याच्यामध्ये सुलभता आली पाहिजे ह्या ह्याची एक मागणी चर्चेच्या स्वरूपाने इथे समोर आली होती. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आपण पणन आणि वस्त्रोद्योग विभागाचा एक शासन निर्णय आहे, तर शासन निर्णयाच्या नुसार बेसिकली डीम कन्व्हेन्स जे आपण ह्याला म्हणतोय त्याच्यामध्ये मानवी हस्तांतरण प्रकरणाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी ह्यांच्याकडून कारवाई होणं अपेक्षित आहे आणि शासन निर्णयानुसार मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात दाखल झाल्याच्या नंतर तीस दिवसामध्ये तो जो काही अर्ज आहे तो निकाली काढायचा आहे आणि म्हणून तिथे कुठली सध्या अडचण अडचण येत नाही. या शासन निर्णयानुसार त्याच्यावरती ही अंमलबजावणी केली जाते. अध्यक्ष महोदय, महसूल विभागाच्या बाबतीमध्ये माननीय आमचे मंत्री महोदय बावनकुळे साहेब देखील अतिशय सक्षमरित्या काम करतायत आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आम आमचा प्रयत्न हा ह्या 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 अगोदर देखील आम्ही केलेला आहे आणि भविष्यात देखील करत राहू.